पाहूयात पुढची बातमी. आज मनसेची एक महत्त्वाची बैठक होती आणि याच बैठकीतले अपडेट्स आपण घेऊयात. जो शाखाध्यक्ष आणि विभाग अध्यक्ष काम करत नाही त्यांना पर्याय शोधा, मनसेच्या बैठकीमध्ये raj thackeray यांनी थेट आदेश दिलेले आहेत. 30 जूनसह संबंधित पर्यायांसह पुन्हा अहवाल सादर करा असंही raj thackeray यांनी म्हटलंय. अनेक जण काम करत नाहीत, बैठकीमध्ये शाखाध्यक्ष समितीने चर्चा केली आहे. तर आगामी सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती मनसेची ही मोर्चेबांधणी आपण बघतोय. आज मनसेची ही बैठक होती raj thackeray यांच्या shivateerth या निवासस्थानी आणि यामध्ये शाखाध्यक्षांच्या संदर्भात raj thackeray यांनी आता सक्त अशा सूचना दिलेल्या आहेत. जो शाखाध्यक्ष आणि विभाग अध्यक्ष काम करत नाही त्यांना पर्याय शोधा असं मनसेच्या बैठकीमध्ये थेट आदेश raj thackeray यांनी दिले आहेत. आणि यानंतर पुन्हा एकदा बैठक होणार आहे पुढच्या काही दिवसांमध्ये आणि त्यावेळेला हा अहवाल जो आहे कामाच्या संदर्भातला तो पुन्हा एकदा raj thackeray यांना सादर करावा लागणार आहे. 30 जूनसह संबंधित पर्यायांसोबत पुन्हा एकदा अहवाल सादर करण्याचे आदेशही raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. तर आज शाखाध्यक्षांच्या बैठकीमध्ये घडलेल्या या घडामोडी आपण बघतोय. अजय माने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतील. अजय,
यामिनी, आपण जर पाहिलं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मनसे हा पक्ष मागच्या काही दिवसांपासून ऍक्टिव्ह मोडवर आहे. बैठकींचं सत्र सुरू आहे. आज पुन्हा एकदा केंद्रीय समितीच्या शाखाध्यक्ष गटाध्यक्षांची जी केंद्रीय समिती आहे त्यांची बैठक shivateerth या ठिकाणी raj thackeray यांनी बोलावली. त्या बैठकीत चर्चा झाली. शाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष, गटाध्यक्षांच्या अहवालाची कामकाजाची तपासणी मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि आज शाखाध्यक्षांनी विभागाध्यक्षांच्या कामाचा तपशील इथे मांडण्यात आला आणि त्याच्यानंतर थेट raj thackeray यांनी सांगितलेलं आहे की जे शाखाध्यक्ष विभागाध्यक्ष काम करत नाहीत त्यांच्या जागी तात्काळ पर्यायी व्यवस्था किंवा पर्यायी माणूस शोधा आणि त्यांची बदली करा.
हो
त्या संदर्भातली पुढची बैठक पुन्हा एकदा 30 जूनला बोलवण्यात येईल. 30 जूनपर्यंत पर्याय तयार ठेवा असं सुद्धा raj thackeray यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत केंद्रीय शाखाध्यक्ष समितीने अनेक जण काम करत नाही अशी सुद्धा स्वतःहून raj thackeray यांकडे तक्रार केली होती आणि त्याच्यावर तात्काळ उत्तर जे ते raj thackeray यांनी दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक आहे.
त्यामुळे आता नवीन नियुक्त्या होणार का आणि मनसे त्यात महापालिकेला झालेला त्याच्यात समोर येताना आपल्याला पाहायला.
अगदी अजय, धन्यवाद माहितीसाठी.